Colors Marathi वरील बाळूमामाच्या नावानं चांग भलं मालिकेच्या सात मार्चच्या भागात रामप्पाने गंगप्पाकडे पैसे मागितल्याचं बाळू नर्मदाला सांगतो. तेव्हा गंगप्पा बोलतो की जर त्याला पैसे दिले तर शेतीसाठी काहीच उरणार नाही. त्यावर नर्मदा गंगप्पाला माझे दागिने गहाण ठेवून पैसे आणा आणि रामप्पाला द्या असं सांगते. त्यावर बाळू त्याची काहीच गरज नाही असं सांगतो आणि रामप्पा घरी आला की मी त्याच्याशी बोलतो असंही सांगतो. इथे मायप्पा घरी आल्यावर चावडीवर जे काही घडलं ते सगळ्यांना सांगतात आणि यांच्या हौसेसाठी मी माझ्या मेहनतीचा एकही पैसा देणार नाही असं देखील सांगतात. चावडीवर पंच जे ठरलं आहे तसंच होणार आणि जत्रेत कोण येणार आणि कोण येणार नाही ते मीच ठरवणार असं सगळ्यांना सांगतात. शिवाय देवप्पाला या जत्रेचं निमंत्रणच द्यायचं नाही असंही सांगतात. त्यावर गावकरी नकार देतात आणि जत्रेत देवप्पा हवाच, नाहीतर आम्ही एकही पैसा देणार नाही असं सांगतात. त्यामुळे पंच देवप्पाला बोलवायला तयार होतात. या गोष्टीवर वैजंता आणि तात्या पंचांवर खूप चिडतात. इथे रामप्पा येतो तेव्हा बाळू रामप्पाला शेती करण्यावरून नीट समजावून सांगतो, मात्र तो काही केल्या ऐकत नाही आणि त्यांच्यात वाद होतो. बाळू त्याला जत्रेतील कुस्तीमध्ये जिंकवून देतो, त्या बदल्यात तू मला काय देशील असं विचारतो. त्यावर रामप्पा बाळूला तुला जे हवं ते देईन असं सांगतो. बाळू रामप्पाला कुस्ती जिंकवून देण्यासाठी काय करेल आणि त्या बदल्यात त्याच्याकडून काय मागेल हे बघण्यासाठी पहा बाळूमामाच्या नावानं चांग भलं सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता फक्त Colors Marathi वर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuz.